तापलेलं ऊन असताना लाल भडक कलिंगड खायला कोणालाही आवडतं, पण या चकचकीत लाल रंगाच्या जाळ्यात अडकण्याआधी योग्य तपासणी करणे आवश्यक आहे. रसायनांच्या साहाय्याने पिकवलेले कलिंगड व त्याचे गंभीर दुष्परिणाम हे शरीरावर होतात. या व्हिडिओमध्ये तेच सांगितले आहे की कृत्रिम पद्धतीने पिकवलेला कलिंगड आणि नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कलिंगड ओळखायचा कसा, त्यासाठी पाच महत्त्वाचे पॉइंट सांगितले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. नमस्कार, तुमचे Memory charge GK मराठीवरती मनापासून स्वागत आहे. चला व्हिडिओ लगेच चालू करूया. सर्वप्रथम आपण रंगावरून जाणून घेऊया. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कलिंगडाचा रंग हा हिरवा व त्यावरती पिवळे डाग हे जास्त असतात, तर कृत्रिम पद्धतीने पिकवलेला कलिंगड हा दिसायला अधिक आकर्षक व चमकदार दिसतो. कृत्रिम पद्धतीने पिकवल्यामुळे त्याला ते आपोआप प्राप्त झालेले असते. दुसऱ्या कोणत्या पद्धतीने ओळखू शकतात तर ते म्हणजे चव. चव जर जास्त गोड जाणवत असेल तर समजून जा की हा कलिंगड हा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आहे. या उलट कृत्रिम पद्धतीमध्ये त्याची चव ही कमी गोड आढळते व भिन्नपणा देखील आढळतो, कारण पिकवण्याच्या पद्धतीमध्ये रासायनिक पदार्थ हा वापर. तिसरा ते म्हणजे लवचिकता. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कलिंगड त्याची त्वचा साधारणतः थोडी कडक जाणवते व त्याच्या आकारात असमतोलपणा असतो. या उलट कृत्रिम पद्धतीने पिकवलेला कलिंगड हा त्याची त्वचा जास्त मऊ आणि लवचिक असते, तसेच त्याच्यामध्ये ताजेपणाचा देखील अभाव असतो. आता पाहूया चौथा पॉईंट म्हणजे आकार. तर नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कलिंगड हा त्याचा आकार गोल असतो. कधी कधी त्याच्यामध्ये विषमता असू शकते, परंतु कृत्रिम पद्धतीने पद्धतीने पिकवलेल्या कलिंगडामध्ये त्याचा आकार हा समान असतो व मोठा असतो व ते आदर्श रूपात असते, जसे की आपल्याला पाहिल्यानंतर लगेच ते अट्रॅक्ट करते. आणखी कोणत्या पद्धतीने ओळखू शकतात तर ते वजन. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कलिंगडाचे वजन हे नेहमीच जास्त असते, अधिक रस व मांसलपणा देखील त्याच्यामध्ये जास्त असतो. कृत्रिम पद्धतीने पिकवलेला कलिंगड त्याचे वजन नेहमी कमी असते व रस देखील कमी असतो. या उलट तुम्ही अजून एका पद्धतीने ओळखू शकता, तर कृत्रिम पद्धतीने जो कलिंगड पिकवलेला आहे त्यावरती तुम्ही कापूस जर फिरवलात आणि जर तो कापूस जर लाल झाला तर तुम्ही ओळखू शकता की हे कलिंगड कृत्रिम पद्धतीने पिकवलेले आहे. या उलट जर कापूस पूर्ण कलिंगडावरती फिरवून जर शेवटपर्यंत पांढरा राहिला तर समजा की तो कलिंगड हा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आहे. जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.